आपण पाहताय महाधुरळा.
शिवसेनेचे माजी आमदार सुजित मिणचेकर पुन्हा एकदा उडी मारणार हे निश्चित झालेलं आहे. यापूर्वी त्यांनी विधानसभा निवडणुकीत शिवसेनेतून उडी मारून स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश केला, विधानसभा निवडणूक लढवली आणि अपयशानंतर पुन्हा एकदा ते शिवसेनेत, नव्या शिवसेनेत म्हणजे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. यापूर्वी दोन वेळा हे आमदार झाले होते. ठाकरे गटात जेव्हा भूकंप झाला त्या भूकंपात त्यांनी सहभागी न होता ठाकरे गटातच राहण्याचा निर्णय घेतला. पण नंतर विधानसभा निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी थेट स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा रस्ता धरला, निवडणूक लढवली. अपयश आल्यानंतर पुन्हा एकदा शिवसेनेत जाण्यासाठी त्यांची धडपड सुरू झाली. गेल्या काही दिवसापासून त्यांचा संपर्क शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांच्याबरोबर सुरू होता आणि अखेर त्यांच्या प्रवेशाचा निर्णय झालेला आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईत ते आता शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. पुन्हा एकदा धनुष्यबाण ते आपल्या हातात घेणार आहेत. गोकुळचे संचालक असलेल्या सुजित मिणचेकर यांनी शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि पुन्हा शिवसेना शिंदे गट अशी उडी मारणार हे पक्क झालेलं आहे, निश्चित झालेलं आहे. सत्तावीस तारखेलाच त्यांचा हा प्रवेश आहे. गोकुळचे संचालक म्हणून गेले काही वर्षे ते कार्यरत आहेत. दोन वेळा ते आमदार झालेले आहेत. त्यामुळं आता पुढच्या आमदारकीचं तिकीट त्यांना कोणता पक्ष देणार यावरच बरंच काही राजकारण शिजणार आहे. पण सध्या तरी त्यांनी सत्ताधारी शिवसेनेला पसंती देत त्या पक्षात उडी मारण्याचा निर्णय घेतलेला आहे. अजूनही कोल्हापूर जिल्ह्यातील काही नेते भाजप अथवा शिवसेना शिंदे गटात जाण्याची चिन्ह आहेत. त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू झालेल्या आहेत. दावे आणि प्रतिदावे देखील सुरू झालेले आहेत. त्यामुळे गेल्या येत्या काही दिवसात कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय उलथापालथी होऊन महायुतीमध्ये अनेकजण सहभागी.